भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नाशिक रोड येथे अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. नाशिक रोड रेल्वे स्टेशन जवळील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संयोजक सुनील कांबळे, जयंती अध्यक्ष मुकेश वीर, अतुल भावसार, शैलेश भावसार, बाळासाहेब गांगुर्डे, आप्पा भालेराव, संजय बर्वे व उत्सव समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षीची खास म्हणजे इतिहासाचे साक्षीदार ठरलेल्या मुंबईतील राजगृह बंगल्याची भव्य प्रतिकृती प्रथमच नाशिक रोड येथे उभारण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने हा देखावा साकारण्यात आला. हा भव्य देखावा आनंद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली उभारण्यात येत असून त्याचे माप 40 बाय 20 फूट असून उंची तब्बल 27 फूट आहे. तीन मजली या राजगृह प्रतिकृतीच्या पहिल्या मजल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती आणि यथागत गौतम बुद्धांची 27 फूट उंचीची भव्य मूर्ती साकारण्यात आली आहे.
सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने आमचे अध्यक्ष मुकेश वीर गेल्या 30-35 वर्षापासून जे समितीचं काम आम्ही डॉक्टर बाबासाहेब हा राजगृह समितीचे वतीने मुकेश वीर अध्यक्ष यांनी हा देखावा राजगृह केला आहे. तर सर्व भीमसैनिकांनी हा देखावाचा लाभ घ्यावा आणि 13 ते 19 तारखेपासून सर्व भीमगीताचे कार्यक्रम होणार आहे. तर सर्व सर्व भीमसैनिकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेबांच्या हातात आम्ही सगळ्या समितीच्या वतीने हार घालून अभिवादन केलं आणि सर्व भीमसैनिकाला समितीच्या वतीने 14 एप्रिलच्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी मुकेश नंदा बलभीमवीर, अध्यक्ष, नाशिक रोड. आम्ही इथे अति परिश्रमाने राजगृह निर्माण केला आहे, तरीही सर्वांनी त्याच्या दर्शनासाठी यायचं. आणि महत्त्वाची बाब म्हणजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी खुर्ची वापरली ती आम्ही इथे दर्शनासाठी ठेवली आहे आणि त्याच्यासाठी तर सर्वांनी आलंच पाहिजे. कारण की ह्या खुर्चीचा एक संदर्भ सांगतो की या खुर्चीला ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाशिकमध्ये येत होते, त्यावेळेस विंचूर इथे राहत होते, तर रणकांबेंच्या घरी राहत होते, तर ह्या खुर्चीचा ते वारंवार वापर करत होते. आणि जे की धर्मांतराची घोषणा करण्याआधी जो प्लॅनिंग झाला, तर ह्याच खुर्चीवरती बसून तो प्लॅनिंग केला आणि येवल्यामध्ये त्यांनी धर्मांतराची घोषणा केली. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना वंदन करतो, त्रिवार अभिवादन करतो. ज्या दिवसाची आपण वर्षभर वाट बघतो तो दिवस म्हणजे आपला 14 एप्रिल. ह्या 14 एप्रिलच्या निमित्तानं कार्यकर्त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत आणि त्या कष्टातून हा राजगृह उभारलेला आहे. खास सांगायचं म्हणजे त्या नाशिक रोडमध्ये गेल्या 35-40 वर्षापासून ही जी समिती आहे, त्यांचे जे प्रमुख आहेत ते कार्यसम्राट संघर्ष योद्धा सुनील भाऊ कांबळे यांच्या माध्यमातून दरवर्षी कुठला ना कुठला नवीन देखावा दाखवण्यात येत असतो आणि तो दाखवत असताना यावर्षी त्या समितीचे अध्यक्ष आमचे मुकेशजी वीर हे खूप ॲक्टिव्ह आहेत, क्वालिफाईड आहेत. त्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, समितींनी खूप कष्ट घेतले आणि ही संकल्पना आमचे अध्यक्ष मुकेश वीर यांच्या संकल्पनेतून ही साकारण्यात आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे हा जो देखावा उभा केला आहे ते आमचे आनंद वाघ आहेत, त्यांच्यासोबत मुंबई, पुणा इथले पण त्यांना मदत करणारे लोक होते. आणि सर्व भीम सैनिकांना, आंबेडकरवादींना एक विनंती करतो, हा जो देखावा उभारलेला आहे याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि 7 दिवस हा जो भीम जल्लोष आहे हा अतिशय जोरात सुरू आहे. सर्वांनी यावं, शांततेने दर्शन घ्यावं आणि ही जयंती साजरी करावी. अशा सगळ्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.